सूचना: या कथेतील सर्व पात्रे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटनेशी संबंध नाही. तरी तसे आढळल्यास निव्वळ योगायोग आहे असे समजावे. सारोळा इथे राहणारा समर हा आठवीत असतो. तो पाचवीपासूनच जिल्हा परिषद शाळेत शिकत असतो. त्याच शाळेत शुभदाही शिकत असते. तो आठवीत असतो तेव्हापासूनच त्याला शुभदाबद्दल आकर्षण वाटू लागले होते. ते दोघेही एकाच गावात राहत असतात. शुभदा तिच्या मैत्रिणींसोबत आणि समर त्याच्या मित्रांसोबत चालत शाळेत जात असतात, तसेच चालत येत असतात. ती शाळेत असताना काहीही करत असली तरी तो चोरून चोरून तिलाच बघत असायचा. एक दिवस तो ठरवतो तिला विचारायचं, त्याच्या मनात काय आहे ते सांगायचं. शाळेतून घरी येताना तिला काही लहान मुले धडकतात. ती दुर्लक्ष करते. परत तीच मुले तिला धडकतात. ती घरी आल्यावर बघते तर तिच्या बॅगमध्ये एक चिठ्ठी सापडते. त्यात समरला तिच्याबद्दल काय वाटते ते तो त्यात लिहितो. पण शुभदा समरला नकार देते. काही दिवसांनी ती समरला होकार देते. दोघे एकाच शाळेत असल्यामुळे एकमेकांना रोज भेटायचे. दोघांचेही दहावीचे पेपर झाले. नंतर दोघांनी एकाच कॉलेजला जाण्याचा निर्णय घेतला. पुढे कॉलेज झालं, दोघे चांगल्या कामाला लागले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या नात्याबद्दल घरच्यांना सांगायचे असे ठरवले. त्यांना एकमेकांसोबत लग्न करायचे आहे असे सांगितले. पण दोघांचीही जात वेगळी असल्यामुळे घरच्यांनी त्यांच्या नात्याला विरोध केला. शुभदाला घरीच राहायचे असे सांगितले. घरच्यांनी तिला काम सोडायला सांगितले. पण दोघांना एकमेकांसोबत राहायचे होते. समर खूप प्रयत्न करतो. शेवटी तिच्या घरच्यांना लग्नासाठी तयार करतो. शुभदाच्या घरचे त्यांच्या नात्याला स्वीकारतात. त्यांचे लग्न खूप धूमधडाक्यात होते. शुभदाचा गृहप्रवेश होतो. दोघे आनंदाने राहतात. दोघेही पुन्हा कामाला जाऊ लागतात. असेच 2 वर्षानंतर एक दिवस तिला कळते की तिला दिवस गेले आहेत. तिने सगळ्यांना सांगितले. सगळे खूप खुश होतात. तिला 9 महिने पूर्ण होत आले असताना अचानक तिच्या पोटात दुखायला सुरुवात होते. तिला लगेच दवाखान्यात नेतात. तो दिवस महाशिवरात्रीचा असतो. त्याच दिवशी त्यांना एक गोंडस मुलगा होतो. त्यांच्या प्रेमाचा प्रवास होकारापासून सुरू होतो ते थेट त्यांच्या बाळापर्यंत. संदर्भ: एखाद्यावर जर खरं प्रेम असेल तर त्यासाठी काहीही करायची तयारी असली पाहिजे. नातं कोणतेही असले तरीही शेवटपर्यंत जपता आले.